पावसाचा अलर्ट, महाराष्ट्रासाठी मोठी बातमी. नमस्कार. महाराष्ट्रात पावसाची रिपरिप सुरू असताना आता हवामान विभागाने मोठा इशारा दिला आहे. कोकण आणि घाट माथ्यावर आज जोरदार पावसाची शक्यता आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा आणि कोल्हापूर घाट परिसरात ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. दुसरीकडे मुंबई, ठाणे, पालघर, धुळे, जळगाव आणि चंद्रपूर जिल्ह्यात येलो अलर्ट देण्यात आला असून विजांच्या कडकडाटासह पाऊस होण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे पुण्याच्या ताम्हिणी घाटात जून महिन्यात तब्बल दोनशे एक्कावन्न पंधरा मिमी पावसाची नोंद झाली आहे, चक्क चेरापुंजीपेक्षा जास्त. दरम्यान नंदुरबार जिल्ह्यातील वादळग्रस्त आठशे कुटुंबांच्या नुकसानीचे पंचनामे पूर्ण झाले असून शासनाकडे मदतीचा प्रस्ताव पाठवण्यात आलाय. नागरिकांनी हवामान खात्याच्या सूचनांचं पालन करावं आणि सुरक्षित स्थळी राहावं. आणखी माहिती आणि अपडेट्ससाठी पाहत रहा Mandesh Express.